आपण करू सगळं, सगळ्या गोष्टीचा फॉलोअप घेऊ आणि आपण एका 4-5 दिवसामध्ये कलेक्टर साहेबांना आपण भेटू. कारवाई नाही सर, त्या व्यक्तीला तात्काळ अटक व्हायला पाहिजे पहिली एक गोष्ट. नंतर मग ना बाकीची कारवाई तर चालूच असते. आम्हाला माहिती आहे यांची कारवाई कशी, आम्हाला चांगले अनुभव आहे यांचे. आणि कुठपर्यंत सहन करायचं? आमच्या माया बहिणीची इज्जत लुटल्या जातात. हा, आम्हाला कोणी येऊन शिवीगाळ केली जाते तरी सुद्धा तुम्ही लोक आमची दखल घेत नाही. मग जायचं कोणाकडे?
7-7 दिवस, 7-7 दिवस फिरले तरी कोणा दाखल करत नाही.
हा, कुठपर्यंत चालेल?
शेवटी कोर्टामध्ये.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. शेळावे, तालुका पारोळा, जिल्हा jalgaon येथे आदिवासी समाजाची मासिक बैठक नुकतीच पार पडली. सदर बैठकीदरम्यान शेळावे ग्रामपंचायतीच्या बैठकीत आदिवासी महिला यांनी सरपंच यांना कामकाजाबाबत जाब विचारला म्हणून सरपंच यांनी आदिवासी महिलेला जातीवाचक शिवीगाळ केली व जीवे मारण्याची धमकी दिली होती. पीडित आदिवासी महिलेच्या कुटुंबांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संघटक तथा आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री मुकेशभाऊ साळुंके यांच्याबरोबर संपर्क केला व पारोळा पोलीस स्टेशनचे अधिकारी गुन्हा दाखल करत नाही म्हणून सांगितले. मुकेशभाऊ साळुंके यांनी jalgaon जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांच्यास संपर्क साधला व साहेबांना झालेल्या घटनेची माहिती दिली व SP साहेबांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्यास सांगितले व दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी DYSP police निरीक्षक यांनी शेळावे येथील आदिवासी कुटुंबाची भेट घेऊन पंचनामा केला व आरोपीवर कठोरात कठोर शिक्षा होईल असे आश्वासन दिले. यावेळी आदिवासी पारधी क्रांतीचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री मुकेशभाऊ साळुंके, राज्य महासचिव श्री दीपकभाऊ कांदे, राज्य सचिव श्री अमोलभाऊ सूर्यवंशी, धुळे जिल्हाध्यक्ष Shri Kamlesh Chavan sir, Maharashtra social media प्रमुख श्री दिनेशभाऊ चव्हाण, जगदीशभाऊ चव्हाण, आनंद चव्हाण इत्यादी पदाधिकारी यांनी शेळावे येथील आदिवासी समाजाची भेट घेऊन त्यांना सर्व सहकार्य व मदत करण्याचे आश्वासन दिले.
हा, तुमच्यासारख्या ऑफिसरला आमचा सॅल्यूटच येतो, काही प्रकार नाही, परंतु हे वेळेच्या आतमध्ये करा.
हे बघा, बिलकुल. हे बघा दादा, मी तुम्हाला काय म्हटलं, तुम्ही मला काय म्हटले?
हा, आणि राहिला विषय आरोपी कधी नाही भेटत आहे, तुमच्याकडे खूप काही विषय ना हो, तुम्ही
हम्म, हम्म, हम्म.
अरे फोटो नको काढू रे,
बाकीचे पण विषय तुम्ही दाबू शकता, समजला
हम्म, हम्म.
फोटो नको काढू रे.
का? तुम्ही घेऊ शकता हातावर,
ए मित्रा, नाही,
मी शूटिंग करतोय.
समजला का?
ते आपल्याशी करता नाही रे बाबा,
अरे का?
हा, तर तुम्ही नाही का त्या पद्धतीने घेऊ शकता.
आपण आतमध्ये मित्रा. हा.